इयत्ता दुसरी, धडा 14वा, झरीपाडा. पहाटे पहाटे कोंबडा आरवतो. झरीपाडा जागा होतो. हिरव्यागार डोंगरावरून सूर्य उगवतो. सूर्योदयाबरोबर डोंगर तांबूस किरणात न्हावून निघतो. सकाळ होताच सर्वजण आपापल्या कामाला लागतात. लोक विहिरीवरून पाणी काढतात. शेतकरी गाडीला बैल जुंपून शेतावर निघतात. बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा आवाज सर्वत्र ऐकू येतो. मुले मुली आंबे पिऊन सायकलवरून शाळेत जातात. पाड्याजवळून झरा वाहतो, म्हणून त्याचे नाव झरीपाडा असे पडले आहे. झरा डोंगरात उगम पावतो. तो मोठ्या ओढ्याला मिळतो. मोठा ओढा गावाजवळच्या नदीला जाऊन मिळतो. डोंगर उतारावर खाचरात भातशेती होते. तसेच नाचणीचे पीक घेतले जाते. पाड्यावरील घरे छोटी छोटी आहेत. घराचे छप्पर गवताच्या पेंढ्याने किंवा झावळ्याने साकारतात. घरातील जमीन अंगण शेणाने सारवतात. भिंतीवर सुंदर सुंदर चित्रे काढलेली असतात. ती वारली चित्रकलेतील असतात. घरे आतबाहेर स्वच्छ असतात. घरातील भांडी कुंडी स्वच्छ असतात. परिसरात कुठेही कचरा नसतो. घराच्या बाजूला जनावरांसाठी गोठा असतो. कोंबड्यांसाठी खुराडे असते. घरोघरी कुत्रा पाळला जातो. घराच्या अवतीभोवती खजुरी, साग, कडुनिंब, आंबा, बोर, चिंच यांसारखी झाडे असतात. लोक आनंदाने फळे खातात. त्यांच्या जेवणात नाचणीची भाकरी, सुकी मासळी आणि पेज असते. अवतीभोवतीच्या परिसरातील करटोली, शेवळी, ससेकान यांसारख्या रानभाज्या ते आवडीने खातात. कंद उकडून खातात. घरातील भिंतीला तारपा वाद्य टांगलेले असते. रात्रीच्या चांदण्यात तारपा वाजू लागला की मुले मुली नाच करतात. नृत्य पाहण्यासाठी वाडगो आणि वाडगिनी हजर असतात. घरातील मोठ्या पुरुषाला वाडगो तर महिलेला वाडगीण म्हणतात. पाड्यावरील सर्वजण त्यांची आज्ञा पाळतात.